चला, आपल्याला काय करायचंय? आठवी मधला पाठ आहे काय? आरोग्य व रोग. ठीक आहे, आरोग्य व रोग या हेल्थ अँड डिझीज, आरोग्य व रोग समजून घ्या, कारण हा आपला वैयक्तिक शरीराशी संबंधित असल्या कारणाने आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. आता नेमकं या ठिकाणी आरोग्य याला आपण हेल्थ असं म्हणतो. तुम्हाला जर म्हणलं का रे बाबा तुझं आरोग्य कसं आहे, तुझं शारीरिक प्रकृती कशी आहे, तुम्ही काय म्हणसाल की नाही सर मला काही आजार वगैरे नाही. म्हणजे तुमचा म्हणजे तुमची सध्याची असलेली शारीरिक प्रकृती ठीक आहे, म्हणजे तुम्हाला आजार नाही असा याचा अर्थ होत नाही. तर या ठिकाणी आरोग्य म्हणजे काय, तर आरोग्याची व्याख्या आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही बळजबरी म्हणता की नाही सर मला काही आजार नाही, मी चांगला आहे, तर मी म्हणेन तसं नाही. मी तुम्हाला विचारेल किंवा तुमचं आरोग्य, आरोग्य म्हणजे शारीरिक, मानसिक आणि सामाजिकरित्या, सामाजिक मानसिक काय, शारीरिक मानसिक आणि सामाजिकरित्या पूर्णता, म्हणजे शंभर टक्के जर तुम्ही सुदृढ असणार असण्याची स्थिती म्हणजे आरोग्य.
पूर्णता.
शारीरिक मानसिक आणि सामाजिकरित्या जर तुमची तुम्ही जर स्वतः पूर्णतः सुदृढ असाल तर समजून घ्यायचंय तुमचं आरोग्य हेल्थ कशी आहे, चांगली आहे.
चांगली.
लक्षात आलंय? कारण मी तुम्हाला काय सांगितलंय की समजा आजाराचे प्रकार मी तुम्हाला काय सांगितले दोन, शारीरिक आजार आणि मानसिक आजार.
दोन.
शारीरिक आजार जे असतात जे खरचटणं, इजा, दुखम, सर्दी, पडशी, डांग्या, खोकला वगैरे वगैरे हा सगळा प्रकार याच्यात आहे. परंतु मानसिक आजार जो आहे जो तुमच्या मनात दडलेला असतो, जे तुमच्या मनातील असलेली जी काही भीती आहे किंवा तुमच्या मनातील असलेली जी अभावाची स्थिती आहे, त्या अभावाच्या स्थितीत तुम्हाला जे काही जाणवतंय की मी ते करू शकत नाही, असं ज्यावेळेस तुम्हाला जाणवत असेल तर त्यावेळेची जी अवस्था आहे ती मानसिक स्थिती.
मानसिक.
जसे की मला संडास आल्यासारखे होते, मला तहान लागल्यासारखे होते, मला झोप आल्यासारखे होते, मला हे जमत नाही, मी ते करू शकत नाही, अरे बापरे मला असे असे स्वप्न पडतात, मला तसं तसं होतं, हे जे सगळं वाटतंय फिलिंग्स, ते सगळे जे वाटणं आहे ते सगळं मानसिक आजारामध्ये आहे. आणि या मानसिक आजाराची जी काही संख्या आहे ती लाखोने आहे, हजारोने आहे. आणि ते बरं करण्यासाठी जो कोणी लागतो तो मानसरोग उपचार तज्ञ सायकोलॉजिस्ट लागत असतो. तोही फक्त तुमच्याकडची असलेली पूर्णच्या पूर्ण माहिती, कौटुंबिक माहिती, सामाजिक माहिती, दोन चार पिढीची माहिती घेऊन तुमच्या जन्माच्या वेळेची असलेली जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीचा अभ्यास करून घेऊन त्यावरती योग्य उपचार पद्धती तो डॉक्टर सांगत असतो आणि त्यानुसार मग तुम्हाला इम्प्लिमेंट म्हणजे त्याच्यावरती उपाय हा तुम्हाला करावा लागतो. तो तोही तुमच्या मनावरतीच अवलंबून आहे. तुम्ही जर निर्भीडपणे राहिलात, वागलात, तर तसं केलं तर तुमचा मानसिक आजार बरा होऊ शकतो, नसता बरा होत नाही. नाही तर मग समाजातील लोक तुम्हाला काय म्हणतात, तो काय होतो पागल, तिने कधी येड्यासारखं करतं, तिने का असे तिचे जरा पंचवीस टक्के जायले, अरे नाही हो तिचे तर पन्नास जायले पुरीचे पुरी. कोणी कोणी म्हणतं अरे ते शंभर टक्के पागल आहे, त्याचं काय खरंय. मग हा जो काही मानसिक जो आजार आहे तो आजार बरा करण्यासाठी तुम्ही स्वतः जबाबदार असत असो. तर मग तुम्ही शारीरिक, मानसिक आणि सामाजिकरित्या जर तुम्ही पूर्णतः सुदृढ असाल तर त्यावेळेस तुमचं आरोग्य चांगलं आहे असं त्याचा अर्थ होतो, एक लक्षात ठेवा. त्यानंतर मग रोग म्हणजे डिसीज. मग या डिसीज म्हणजे काय सांगलंय की शारीरिक काय शरीर क्रियात्मक किंवा मानसिकरित्या शरीरातील महत्वाच्या जैविक कार्यामध्ये अडथळा आणणारी स्थिती म्हणजे रोग होय. आता रोग म्हणजे काय हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. रोग म्हणजे काय? तुम्ही काय म्हणता, सर मला आज आहे ना कणकणल्यासारखं व्हायला लागलंय, सर मला आज कसं तरीच व्हायला लागले, बरोबर आहे सर, पोटामध्ये थोडंसं गुबारल्यासारखं झालंय, गडबड लागलंय सर, मला सर उठूशीच वाटलं नाही सर आज झोपेतून, काय झालं सर खाण्याला मनच नाही व्हायला लागलं सर, ठीक आहे, वारंवार मी लघवीलाच जायला सर लागलो सर, काही खाल्लं तर लघवी, काही पिलं तर लघवी होते, काही खाल्लं तर संडास व्हायला लागलेली. म्हणजे तुमच्यामध्ये काय निर्माण झाला आहे या ठिकाणी, काय निर्माण झाला अडथळा. तुमची नित्य नैमित्तिक नैमित्तिक जी काही क्रिया आहे त्या क्रियेमध्ये जर अडथळा निर्माण होत असेल, म्हणजे दैनंदिन डेली वर्क्समध्ये, दैनंदिन कामामध्ये जर अडथळा निर्माण होत असेल एखाद्या डिझीज, एखाद्या आजारामुळे, तर समजून घ्यायचं त्या डिझीजला, त्या आजाराला काय म्हणायचंय, रोग असं म्हणायचंय. म्हणून म्हणलंय शरीर क्रियात्मक म्हणजे शरीराच्या ज्या काही क्रिया करायच्यात आपल्याला रोज सकाळी. आज सर मला सकाळी झोपेतून उठताना सर कसं तरी सोडलं सर, उठलो होतो सर मी दहा सहा वाजता उठतो सर, मी दहा अकरा वाजता उठलो, म्हणजे शारीरिक क्रिया तुम्ही सकाळी उठण्याची. म्हणतो सर मी तर लय पळतो सर, मला माय मी आज तिकडं लय काम करते, माय आज कसं काय झालं, कोण मग हातपाय जवळून गेले. हा जो काही प्रकार आहे शरीर क्रियात्मक, तुम्ही शरीराची क्रिया करणार आहात त्या क्रियात्मक किंवा मानसिकरित्या मनच झालं नाही आज. बघा बरं काही खेळ काय होतं, माय लय भूक लागल्यासारखी झालती बाई मला, मला लय भूक लागल्यासारखी झालती भाऊ, जेवायला बसलो जेवणच धकलं नाही.
जेवण धकलं राव, लय लय खायचं होतं मला, पण काही धकलं नाही. म्हणजे काय झालं, तुमचं शरीर क्रियात्मक किंवा मानसिकरित्या, मानसिक तुमचं मन तयारच झालं नाही काय, म्हणजे शरीरातील महत्वाच्या जैविक कार्यामध्ये अडथळा आणणारी स्थिती म्हणजे काय? रोग. बरोबर, त्याला रोग असं म्हणायचं. आता त्याच्यानंतर काय सांगलं, मग रोगाचे काही प्रकार आहे. तसं तुम्हाला शारीरिक मानसिक तर म्हटलंच तुम्हाला मी, शारीरिक रोग मानसिक रोग आहे. तर टाइप्स ऑफ डिझीज मध्ये काय सांगितलेलं आहे या ठिकाणी की मग जनरल आहे, तुम्हाला अनेक रोग माहिती आहे सर्वांना. जसं की या ठिकाणी दिले मधुमेह, सर्दी आहे, दमा आहे, डाऊन डाऊन संलक्षण आहे. काय यार गळ्याला सारखं झालंय आज, काय काही करण्याची उमेद नाही राहिली आज. मला करायचं होतं म्हणलं कसं काय झालं, गळ्याला सारखं झालंय बा. डाऊन संलक्षण होतंय ना,
हो सर.
खूप करायचं, लय करण्याची इच्छा असते. खरे तू आज काही खेळूच नाही राहिला. नाही सर आज मला बरंच नाही वाटवलं. बरं म्हणत नाही तुम्ही किती वेळाला तुम्ही कबड्डी खेळत असता, हे खेळ खेळ पळत असता ते.
हो सर.
नाही सर आज माझी इच्छाच नाही खेळण्याची सर, आज लय कसं तरी झालं. ते डाऊन संरक्षण वगैरे आहे. तो जर काही असे काही प्रकार आहे, हृदयविकार आहे. अ, हे, हे हृदयविकार, रक्ताला अचानकपणे रक्तपुरवठा जास्तीचा होणे आणि मग श्वासोश्वास घेण्याच्या प्रक्रियेमध्ये अडथळा निर्माण होणे हृदयविकार. कावीळ आहे, पांढरा कावीळ, पिवळा कावीळ. कावीळ माहिती तुम्हाला, लघवी करायला लागलं, लघवी पांढरी येणे किंवा मग लघवी एकदम पिवळी येणे. कावीळचे प्रकार पण दोन आहे. पांढरी लघवी व्हायला लागली तर माणसाला कळत नाही की मला कावीळ झाला की नाही, कावीळ झाला, जेवण धकत नाही, थकल्यासारखं होतंय, गळा वाटत. पण पिवळा कावीळ जर झाला तर समजून घ्यायचं लघवी पिवळी व्हायला लागली, लगेच दिसायला लागते. मग म्हणतं माझी लघवी पिवळी कोण व्हायला लागली, कोण व्हायला लागली, अरे मग मला काहीतरी आजार झाला तर मग मला डॉक्टरकडे जावं लागेल. मग पांढरा कावीळ झाला तर माणूस मरोस सरकार कळत काहीच नाही, फक्त अशक्तपणा येतो, थकवाट येते, जेवण धकत नाही, काय होत नाही. आणि मग तो असं करत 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 कोणी पाहिलं नाही, लक्ष दिलं नाही तर जागड उत्तर राम नाम सत्य. पिवळा पिवळा काय वेळ झाला, थका लागला, गळाट व्हायला लागलं, काय काहून थकल्यासारखं काय झालं, काय येतं तू लघवी काय वेळ झाला ना बाईला तुला, हा मग मला तुला दिवसाची पिवळी पिवळी लघवी कळत नाही तुला, अक्कल नाही का? मग सांगायचं तात्पर्य हा काय वेळ असेल, मलेरिया असेल, म्हणजे मच्छर पिच्छर हे ते चावले बिवले हे ते झालं, काही मार गिर लागला त्याच्यामध्ये बॅक्टेरिया वगैरे शरीरात घुसले, ताप वगैरे यायला लागतोय, मग खरूज खाज वगैरे, हा? खरूज, क्षय, कॅन्सर, कॅन्सर वगैरे, डेंग्यू आहे, डेंग्यू मलेरिया, मोठा मच्छर चावतोय, अतिसार, हा अति अतिसार, नायटा, ते पण हा हा नाही नाही ऐकून घ्या ना, नायटा, हा हा नायटा असेल, स्वाईन फ्लू, मागं स्वाईन फ्लू आला होता, मागं स्वाईन फ्लू आला होता, अजून होईल का नाही, स्वाईन फ्लू वगैरे आला होता. तर अशा प्रकारे हे जे काही आजार आहे मग या ठिकाणी रोगाच्या प्रकारामध्ये असे काय याच्यामध्ये पण भरपूर आहे. आपण इथे खाली चार्टमध्ये दिले, मग रोगाचे प्रकार, टाइप्स ऑफ डिझीज. मग या ठिकाणी कसे म्हणतात, मग काही काही आजार लय दिवस झाले हो, आलं दवा गोळ्या घेऊन आलो पण काही बरंच नाही होऊ राहिले, दवा गोळ्या घेऊन आलो पण काही बरंच नाही होऊ राहिले. मग कालावधीनुसार आजार, मग दीर्घकालीन रोग आहे त्याच्यामध्ये, काही तीव्र रोग आहे, झटकन काही लगेच झटकन बरे होतात, काही केलं उशिरा लोक इलाज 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 घ्यावा लागतो त्याचा, त्याच्यानंतर बरं होतं. आता आपल्याला जर काही झालं गेलं तर डॉक्टर किती कधी आज घ्या, सकाळ दुपार संध्याकाळच्या गोळ्या तर तीन दिवस घ्या म्हणतो डॉक्टर, बरोबर आहे. जनरल साधे माधे आजार असले तर, पण काही असे आजार असतात तुम्हाला एक महिना गोळ्या घ्याव्या लागतील, पंधरा दिवस गोळ्या घ्याव्या लागतील, तीन महिने गोळ्या घ्याव्या लागतील, सहा महिने गोळ्या घ्याव्या लागतील. मग जे काही असतात ते दीर्घकालीन असतात आणि काही तीव्र आजार असतात. हा, त्यानंतर काय होतंय, कारणानुसार, काही कारणानुसार होणार, हे म्हणजे या ठिकाणी जे आहे कारणानुसार होणारे जे काही आजार आहे या आजारामध्ये पुन्हा अर्जित आजार हा जो काही हा एक प्रकार घडतो. आणि या कारणानुसार आजारामध्ये अनुवंशिक रोग पण आहे. मग ते अनुवंशिक, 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 अनुवंशिक म्हणजे काय, माझ्या मायला होतं म्हणून मला झालं, माझ्या बापाला होतं म्हणून मला झाला, त्याला होता म्हणून मला झाला, मला होता म्हणून त्याला झाला. ठीक आहे. मग हा जो काही आजार आहे का अनुवंशिक आजार म्हणजे आईला होता म्हणून बापाला झाला, बापाला होता म्हणून आईला झाला, किंवा मग दुसऱ्या तिसऱ्या पिढीचे जे काही आजार आहेत ते सुद्धा काही वेळेला होत असतात, ते अनुवंशिक आजार आहे. त्याच्यामध्ये पुन्हा अरे त्याचा आजा आहे तसंच होता, तिची आजी तशीच होती, तिची माय तशीच होती, डाऊन संलक्षण, म्हणून त्याचं ते पोरग बी तसंच आहे, ती पोरगी बी तशीच आहे, असा प्रकार. त्यानंतर संसर्गजन्य रोग आहे. आज मी हिच्या तोंडावर शिकलो, मी थोड्या वेळानंतर अर्धा एक तासानंतर हिच्या संसर्ग घुसतो ना, अनुवंशिकता आहे ती, म्हणजे संसर्गजन्य येतोय. सर्दी परस, समजा मला ताप झाला, माझ्या अंगावर एखादा डास बसला, तो बसलेला डास जर उठून हिच्या अंगावर येऊन बसला, मला ताप आहे, हिला ताप येऊन जातो, एखादा तो तिच्यावर बसला तो तिकडं, म्हणजे हा काय आहे, संसर्गजन्य रोग आहे. ओके. त्याच्यानंतर अपार्जित रोग जो आहे, अपार्जित रोगामध्ये हे दोन, अपार्जित रोगामध्ये दोन प्रकार, संसर्गजन्य रोग आणि असंसर्गजन्य रोग, बरं का. मग या ठिकाणी असंसर्गजन्य रोग जे आहे त्याच्यामध्ये काय, मधुमेह. मधु म्हणजे साखर, मधु साखर, मधु ही गोड असते, साखर ही गोड, मधुमेह बेकार रोग येतो. मधुमेह आपण म्हणतो याला काय झालं, शुगर झाली.
हा, शुगर झाली आपण म्हणू बा शुगर झाली, साखर झाली तुला, मग काय रोज एक एक किलो काढू, तसं काही कारण आपण नाही. तसं हा, तसंच हृदय विकार, हृदय विकार, हृदयाचा विकार, ठीक आहे. हृदयाला विकार, कमी रक्त पुरवठा होणे, जास्त रक्त पुरवठा होणे, दोन्ही पण आहे, लक्षात ठेवायचं आपल्याला. तर अशा प्रकारे ह्या रोगांचे प्रकार हे पडत असतात. हे दोन्ही तिन्ही व्याख्या तुम्ही पाठ करायच्या आणि थांबायचं. ओके.